बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. व्हीसीद्वारे बीड कोर्टात वाल्मिक कराडला हजर केलं होतं. तपास यंत्रणांना आवश्यक असल्यास रिमांडचा अधिकारही आहे. कराडला सीपीएपी मशीन वापरण्यास देखील मंजुरी देण्यात आली आहे. न्यायालयीन कोठडीतही मशीन वापरता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, कराडला सीपीएपी मशीन वापरण्यास देखील मंजुरी देण्यात आली आहे, या संदर्भात काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर वाल्मिक कराड जे आहे ते मागील बावीस दिवसापासून पोलीस कोठडीमध्ये आणि शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी देखील त्यांना मशीनची जी आहे ती गरज पडत असल्याचे सांगण्यात आले होते. त्यानंतर त्यांना उपचारासाठी ही मशीन देखील या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु त्यानंतर एक परिचारिका देखील लागत असल्याचा त्यांनी दावा काही दिवसापूर्वी केला होता, परंतु नुसती मशीन जी आहे ती त्यांना दिली होती. मात्र आता आज जर पाहिलं गेलं तर त्यांची एस I T कोठडी जी आहे ती समाप्त झाली आणि त्यानंतर त्यांना व्हीसीद्वारा न्यायालयामध्ये दाखल केला असता त्यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ती देण्यात आली. यामध्ये त्यांच्या वकिलाकडून अर्ज करण्यात आला होता की वाल्मिक कराड यांना झोप लागत नसल्याने त्यांना स्लीप हा आजार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आणि त्यासाठी त्यांना C P A P A अशी मशीन लागत असल्याचं वकिलांनी दावा केला होता आणि त्या वकिला त्यावरती आता कोर्टाने जी आहे ती मशीन वापरण्याची परवानगी देखील दिलेली आहे. त्यामुळे आता त्यांना न्यायालयामध्ये ज्या न्यायालयामध्ये ठेवण्यात येईल त्या न्यायालयामध्ये ही मशीन वापरण्याची परवानगी जी आहे ती त्यांना आता न्यायालयाकडून देण्यात आलेली आहे. परंतु तुर्तास जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड यांना पुन्हा एकदा पोलीस कोठडीची गरज पडली तर ती घेऊ शकतात असं देखील न्यायालयाने अधिकार राखवलेले आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड ही सध्या आता त्यांना सध्या बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये आणि थोड्या वेळामध्ये त्यांना आता कोणत्या कारागृहामध्ये घेऊन जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे अगदी थोड्या वेळात वाल्मिक कराडला कारागृहात नेलं जाईल, मात्र त्याला कुठल्या कारागृहात नेलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या.